INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रोटरी क्लब तर्फे गांधी मैदान जिम येथे लाईफ सपोर्ट व प्राथमिक उपचार यावर मार्गदर्शन शिबिर संपन्न. आजच्या बदलत्या जीवनशैली, भेसळयुक्त खानपान आणि व्यायामाच्या अभावामुळे देशात हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरने गांधी मैदान व्यायामशाळेत एक मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात डॉक्टर संतोष निंबाळकर आणि त्यांच्या टीमने बेसिक लाईफ सपोर्ट आणि तात्काळ प्राथमिक उपचार या विषयावर मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक सादर केले. मंगळवार 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजता गांधी मैदान जिम येथे हे मार्गदर्शन व प्रात्यक्षिक पार पडले. हृदयविकाराचा झटका आल्यास किंवा हृदयक्रिया बंद पडल्यास एखाद्या व्यक्तीचा जीव कसा वाचवता येईल, याबद्दल माहिती आणि प्रात्यक्षिक यावेळी करून दाखवण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी जिमच्या वतीने डॉक्टर संतोष निंबाळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गांधी मैदान जिमचे किरण पोवार, राजू समर्थ, सुजित भोसले, अमर माळवी, प्रमोद दाभाडे, अनिस पोद्दार, रवींद्र पाटील, अनिकेत राणे आणि सर्व व्यायामपटूंनी सहभाग घेतला. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रतिनिधी श्रीनिवास काटवे.
5 ते 6 सेंटीमीटर हात करा. ओके, समजा तुमच्या ऑब्विसली तुम्ही सगळ्यांना.